उदगीर तालुक्यातील देवर्जन गावामध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्यात आलाय. यामध्ये देवर्जनचा राजा युवा गणेश मंडळ यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. या शिबिराचं आयोजन अध्यक्ष ज्ञानेश्वर गडदे, सुखानंद खटके, मोहन पांचाळ, नितीन कांबळे, उमाशंकर रोडगे, योगेश खटके, नारायण पाटील, गुणवंत खटके, शुभम खटके, तेजराव खटके, प्रदीप खटके, दत्ता खटके, माणिक खटके, बंटी पांचाळ, ओम खटके, धुळा खटके, दगडू जाधव, दत्ता कांबळे, शिवा कांबळे, संदीप गायकवाड, सुभाष लांडगे इत्यादींनी आयोजन केलं. श्री बसव गणेश मंडळाचे महिलांनी संगीत खुर्ची, मुलांच्या नृत्य स्पर्धा, बक्षीस वितरण असे सामाजिक उपक्रम घेण्यात आले. या मंडळाचे सौरभ रोडगे, दीपक या मंडळाचे सौरभ रोडगे, चेतन दापके, महादेव रोडगे, साई हडोळे, तुषार हडोळे, अभिजित पाटील, अभिषेक रोडगे, विनोद रोडगे, नारू हडोळे, संजय हडोळे, बसवेश्वर पाटील, सुनील दवनीपुरगे. श्री मन्मथ स्वामी गणेश मंडळाचे विविध सामाजिक उपक्रम घेऊन गणेशोत्सव साजरा करण्यात आला. या मंडळाचे अध्यक्ष मंडळाचे अक्षय उमाटे, किशोर हैबतपुरे, अभिजित रोडगे, गंगाधर हैबतपुरे, गजानन हैबतपुरे तसेच ब्रह्मानंद पाटील, बालाजी रोडगे, शिवाजीराव रोडगे, सूर्यकांत रोडगे, धनराज हैबतपुरे, प्रकाश रोडगे, मेघराज उमाटे, सुनील रोडगे, रवी हैबतपुरे, भीमाशंकर रोडगे, अरविंद रोडगे, शिवानंद रोडगे, सुखानंद रोडगे, राजकुमार रोडगे, शिवा रोडगे, रवींद्र हैबतपुरे यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. DN न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, लातूर.
नमस्कार, मी अक्षय मेघराज उमाटे. देवर्जन गावामध्ये मन्मथ स्वामी युवा गणेश मंडळ देवर्जन येथे आमचे सहकारी अभिजित रोडगे, किशोर हैबतपुरे, सुनील भाऊ रोडगे, गजू गजू हैबतपुरे, आम्ही सगळे सहकारी मिळून 7 दिवसाचा गणपती बसवतो. त्यामध्ये विविध कार्यक्रम तसेच आरतीचा कार्यक्रम सकाळचा, संध्याकाळचा. नवीन एक आगळं वेगळं आमच्या देवर्जन गावामध्ये या गणपतीचं सण म्हणून आम्ही साजरा करतो. धन्यवाद.
नमस्ते, मी नागराज मुकुंदराज बुरांडे. आम्ही देवर्जन गावातील रहिवासी. आमचं गणेश मंडळ देवर्जनचा राजा युवा गणेश मंडळ. आमचा हा गणपती देवर्जनचा मानाचा गणपती आहे. आमच्या पूर्वीपासून हा गणपती इथे बसतो, पण आम्ही गणपतीमध्ये एक नवीन उपक्रम चालू करावा म्हणून सामाजिक उपक्रमामध्ये 3 वर्षापासून ब्लड डोनेशनचा कॅम्प चालू केला. आम्हाला वाटलं सुरुवातीला गावात प्रतिसाद मिळतो की न मिळतो, कारण रक्तदानाची ही ग्रामीण भागामध्ये जागृती नाही. पहिल्या वर्षी आमचे 40-42 रक्तदान झाले. दुसऱ्या वर्षी 2-3 वाढून 45 झाले. या वर्षी आम्ही टार्गेट ठेवलं होतं की किमान आमचे 50 तरी व्हावे.
यावर्षी आमचा आकडा पूर्ण झाला आणि आमची यावर्षी 50 पूर्ण झाली, त्याचा आम्हाला चांगला आनंद आहे. आणि त्यामध्ये विशेष मी सपत्नीक रक्तदान केलं, कारण महिलामध्ये सुद्धा जागृती व्हावी, महिला सुद्धा रक्तदानासाठी पुढे याव्यात. कारण आज सगळ्यात मोठं जे कोणतं दान आहे ते रक्तदान आहे. कारण रक्त कुठं बाजारात विकत घेता येत नाही, ते माणसामधूनच घेतलं जातं. आणि आपण दिलेल्या रक्तामधून वेगळे वेगळे घटक काढून त्याच्यामध्ये पेशी बाजूला केली जाते. व्हाईट ब्लड असो, व्हाईट पेशी असो किंवा रेड पेशी असो, हे बाजूला काढून त्या गरजूला दिले जाते आणि त्याचा प्राण वाचवला जातो. म्हणजे आम्ही 50 जणांनी दिलेल्या रक्तदानामध्ये 50चे पुढे 50चे 100 लोकांचे प्राण वाचले, त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि मी यापुढे सुद्धा आमचं देवर्जनचा राजा युवा गणेश मंडळ, जे ज्ञानेश्वर गडदे त्याचे अध्यक्ष आहेत आणि संघटक बबलू खटके आणि इतर मित्र परिवार, जे सगळ्याचे मला नाव घेता येणार नाही, कारण आमच्या गल्ली एवढी आमचं गणेश मंडळ एवढं मोठं आहे, हे 50 एक त्याच्यामध्ये सदस्य आहेत आणि सदस्याचं रक्तदान मिळून 50 कंप्लीट झालेलं आहे. यापुढे सुद्धा आम्ही त्याला 100 पर्यंत नेण्याचा प्रयत्न करू आणि सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग आमच्या गणेश मंडळाचा कसा वाढवता येईल त्याबद्दल आम्ही नक्कीच प्रयत्न करत राहणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सौरभ विनोद रोडगे. आमच्या मंडळाचं नाव आहे श्री बसव गणेश मंडळ. आम्ही मागच्या 6 वर्षापासून गणपती बसवतो. आमचा गणपती 7 दिवसाचा आहे. 7 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे उपक्रम घेतो आम्ही. त्याच्यामध्ये जसं संगीत खुर्ची, बायांचे रांगोळीची स्पर्धा, अशा अनेक स्पर्धा रोज घेतो. पुन्हा दरवर्षी आपण जे काही आपल्या या परिसरातील लहान लहान चिमुकली मुलं आहेत त्यांना आपण वही पुस्तक वाटप वगैरे करतो आणि असे अनेक उपक्रम आपण घेत असतो. आपल्या मंडळाचं नाव श्री बसव गणेश मंडळ ठेवलेलं आहे, कारण की ही जी कॉलनी आहे ती कॉलनीचं नावच आहे बसव कॉलनी. त्यामुळं आपण मंडळाचं नाव श्री बसव गणेश मंडळ ठेवलेलं आहे. आता या मंडळाचे माझ्यासोबतचे सहकारी म्हणलं तर अभिजित पाटील, साई हाडोळे, तुषार हाडोळे, माधव रोडगे, चैतन दापके आणि अजून आहेत थोडेफार. आपला उद्या गणेश मंडळाचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे 7वा दिवस. आपण उद्या महाप्रसाद ठेवलेला आहे. पुन्हा उद्याची शेवटची जी आरती आहे, शेवटची आरती सकाळी 11च्या सुमारास होईल. नंतर महाप्रसादाचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे.